या देशामध्ये शेतकऱ्यांना फसवलं, सर्वसामान्य माणसांना फसवलं. electrolbond सहा हजार कोटी रुपयाचे स्वतःच्या घशात घातले आणि तुमच्या माझ्या शेतकऱ्यांना सहा हजार रुपयाची बोळवण करून वेड्यात काढलं. काढलं की नाही काढलं? शेतकरी असेल, कष्टकरी असेल, इतर सगळी माणसं असतील, म्हणजे त्यांच्यासाठी मन की बात आणि स्वतःच्या पक्षासाठी धन की बात. हे कोणी केलं? देशाच्या प्रधानमंत्री महोदयांनी केलं. भाजपच्या तिजोरीमध्ये सहा हजार म्हणजे लाखात किंवा अरबोत पैसे ह्यांच्या अकाउंटला जमा झाले. कंपन्यांना भोलतापांना बळी पाडलं, दमदाटी केली. तुम्हाला माहितीच आहे, ईडी सीबीआय तर काय यांचे घरगडी असल्यासारखे हे जे सांगतील तेच वागतायत, तसंच करतायत आणि देशात तसंच होतंय. आता तुम्ही आम्ही चर्चा करायची की याची श्वेतपत्रिका निघाली पाहिजे की नाही पाहिजे, याची चौकशी झाली पाहिजे की नाही पाहिजे. अहो हे तर सोडा, मला एकतर माहिती अशी मिळाली आणि ते तुम्ही बघा इथं स्क्रीनवर, पाकिस्तानच्या कंपन्या इथे त्या लोकांनी पैसा इथं जमा केलाय. म्हणजे इतकं जर ह्याचं रान पेटलं असेल आणि ऑनलाईन आहे सगळं, परदेशातला पैसा तुमच्या अकाउंटला यायला काहीच हे लागत नाही, कारण तुम्ही तुमची खातीच ओपन केलीत ना सगळी, अकाउंट नंबर लोकांना देऊन, मग झाला तुमच्याकडे माल जमा. आणि ज्या कंपन्या तुमच्या म्हणजे हिताचं आहेत किंवा तुमच्या खिशात दोन रुपये टाकतात, तुम्ही तर त्याला अख्खा देशच त्यांच्या ताब्यात दिल्यासारखं दिलाय. ही वस्तुस्थिती आहे, परिस्थिती आहे. याच्यावर आम्ही चर्चा करणार आहोत, बोलणार आहोत किंवा गंभीर आहोत की नाही. म्हणून मी म्हणलं सुरुवातीला की तुमचा देश तुमच्याच लोकांनी अडचणीत आणलाय आणि तो स्वतःमध्ये मलिदा लुटण्यासाठी या देशाला कुणी कुणी चुना लावलाय. ज्यांनी चुना लावलाय ते परदेशात पळून गेले आणि ज्यांनी सांगून चुना लावण्याचा पाठिंबा दिला त्यांनी परत इथंच बसून देशवासियांना सुद्धा चुना लावलाय. लावला की नाही लावला? आता आम्ही विचार करायचा आहे की आम्ही परत चुना लावणाऱ्यांच्याच हातात देशाची सत्ता देणार आहोत का देश वाचवणार आहोत? आणि हे मी म्हणत नाही, ज्यावेळेस माननीय सर्वोच्च न्यायालयाने इलेक्शन कमिशनर कमिशनला झाप झाप झापलं की तुमच्याकडे जे काही electrolbond रुपी ज्या काही देणग्या आहेत, ज्या काही गुंतवणूक झालेली आहे, त्या सगळ्यांची नावं जाहीर करा, आम्हाला ती यादी पाहिजे. एकशे ऐंशी दिवसाचा वेळ मागून घेतला, मग ते एसबीआय असेल किंवा कुणी असेल, म्हणजे तुमचा आमचा पैसा ह्यांच्या घशात घातला आणि तरी पण म्हणतो माणूस चोवीस चोवीस तास देश सेवेसाठी काम. नाही साहेब, असं काही नसतं.
बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया. आपके लिए मन की बात, खुद के लिए धन की बात, ये सब शुरू है इस देश में. हे विसरू नका. नुसता एका पक्षाची चर्चा सुरू आहे, अजून इतर तर काही, आणि काही खातीच फक्त पुढे आलीत. सगळी खाती पुढे आली तर किती चित्र मोठं त्या ठिकाणी निर्माण होईल. कारण इथल्या व्यवस्थेने देशाला लूट लूट लुटलंय. हे फक्त झाकी आहे, म्हणजे electrolbond तरी तुम्हाला त्यांची यादी कळेल. मला त्या शेतकऱ्यांचं वाईट वाटतं, त्यांनी खतं बी बियाणे घेतले तर त्यांच्याकडून अठरा टक्के जीएसटी वाढायचा आणि त्यांना वर्षाला सहा हजार रुपये त्यांच्या अकाउंटला द्यायचे. कशासाठी? आणि ह्यांच्या खात्यामध्ये किती, तुम्हाला आकडा सुद्धा लिहिता येणार नाही. म्हणजे ही जर आपल्या देशाची अवस्था असेल, परिस्थिती असेल, आणि तरीही तुम्ही त्यांच्याकडे जसे अंधभक्त म्हणजे मुरदाड लोक आहेत तसे तुम्ही त्यांच्यावरच विश्वास ठेवून ते सांगतील तसं भूलतापांना बळी पडून तुम्ही सगळंच विसरून जाणार असाल तर आता योग्य वेळ आलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला आठवत आहे का नीरव मोदी, ललित मोदी किंवा एसबीआय असेल, एचडीएफसी असेल, जेवढ्या काही नॅशनलाइज बँक आहेत, हजारो कोटी रुपयांना देशवासियांच्या चुना लावला. ठीक आहे, बँकेचे पैसे कोणी चुना लावला, कोणी येड्यात काढलं सगळ्यांना, त्या व्यक्तींनी, त्या लोकांनी सहज पलायन केलं देशातून. आणि दोन हजार चौदाला याच सत्ताधाऱ्यांनी ज्यावेळेस ते चौदाच्या अगोदर विरोधात होते, काळा पैसा परदेशातून आणणार म्हणले होते, काळा पैसा परदेशात जेवढा आणणार नाही त्याच्यापेक्षा दुप्पट रक्कम इलेक्ट्रॉल बॉन्ड मध्ये ह्यांनी ह्यांच्या घशात घालून घेतली. बरं, ही अकाउंटवर आहे म्हणून माहितीये, जो बेनामी पैसा आहे म्हणजे इकडं फक्त विरोधकांवर टीका टीका करायची, घराणेशाहीवर गप्पा हाणायच्या, लोकांना मूर्खात काढायचं, नेत्यांच्या मागे ईडी लावायची, ह्यांच्या विरोधात कुणी बोंबलू नये म्हणून भुंगे लावायचे. आणि आणि काय, स्वतः मात्र इलेक्ट्रॉल बॉन्ड मध्ये हजारो कोटी रुपये स्वतःच्या खिशात घशात घालायचे. सहा हजार कोटी रुपये कशाला म्हणतात हो? एका झटक्यात, हा, एका वर्षाचा हिशोब काढला तर एवढा निघेल. असे सगळे वर्ष मोजा. आणि आम्ही चर्चा करतोय देश वाचला पाहिजे, देश सुरक्षित राहिला पाहिजे. अहो, देश हे ह्याच लोकांकडून सुरक्षित नाही जे काळा धंदा करतात, काळे विचार ठेवतात, काळे पैसे लपवतात, काळा पैसा वापरतात आणि सगळ्यात महत्वाचं काळे धंदे करणाऱ्यांच्या पाठीशी राहतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. काय देशाला चुना लावायचा आहे तो लाव.
हे कुठं होतंय? हे आपल्या देशात होतंय. सुप्रीम कोर्टाने सांगितलं चालणार नाही. सुप्रीम कोर्ट या देशामधलं सुप्रीम आहे. निवडणूक आयोगाला सांगितलं तुम्हाला जमत नसेल तर थांबा, आम्ही बघतो काय करायचंय, आम्हाला यादी पाहिजे, सगळी नावं पाहिजेत आणि तुम्ही तुमच्या ते वेबसाईटवर प्रसिद्ध करा. देशवासियांना सुद्धा कळू द्या काय घोटाळे चाललोय ते. आणि ते ज्यावेळेस आता पुढे येत आहेत, यंत्रणा फार सक्षम आहे, यादी टाकेपर्यंत लोकांनी डाउनलोड करून ठेवले. आणि काही लोकांनी जे म्हणजे दुर्दैव याच आहे, ज्या देशाला सगळ्यात मोठा शत्रू म्हणतात तो शत्रू आहेच, त्या शत्रू राष्ट्राचे पैसे कसे काय ह्यांना चालतात हा संशोधनाचा विषय. बघा ह्या कंपन्यांची यादी, ही कुठल्या आहेत कंपन्या? पाकिस्तानच्या आहेत. इलेक्ट्रॉल बॉन्ड ह्यांनी का तुम्हाला दिले आणि का तुमच्या ह्याच्यामध्ये पैसे आहेत सांगा हो, कसं काय तुम्ही पैसे छापले, कसे काय लाटले? याचा अर्थ स्पष्ट आहे की तुम्ही देशाला फसवलंय आणि फसवणाऱ्यांच्या यादीमध्ये तुमचा नंबर आहे, तुमचं नाव आहे. आता देशवासियांनो, देशभक्तांनो, भारतीयांनो, तुम्ही कुणाच्या बाजूने आहात हे ठरवा. देशाला चुना लावणाऱ्यांच्या यादीमध्ये तुमचं नाव द्यायचंय का देश वाचवणाऱ्यांच्या यादीमध्ये तुमचं नाव द्यायचंय हे तुम्हीच ठरवायचंय. चोरांचे सारथी होण्यापेक्षा निष्ठावंत प्रामाणिक लोकांचे सहकारी म्हणून काम करा आणि देश वाचवा. बाकी आपण सुज्ञ आहात. जय जिजाऊ, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.